नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजीमधील मे महिन्यामध्ये जर्मनी गँगमधील करण वडर आणि मेहबूब अली हे गेले होते. यावेळी त्या दोघांनी हुसेन मुजावर यास तुझ्या खुनाची सुपारी मिळाली असून तुला धंदा करायचा असेल तर आम्हाला पैसे द्यावे लागतील असं धमकावत त्याला मुजावरने नकार दिल्याने वडर यांनी जबरदस्तीने मुजावर याच्या खिशातील 700 रुपये काढून घेतले. तसेच शिवीगाळ करत कमरेची गुप्ती दाखवून तुला जिवंत राहायचं आहे की नाही, जर्मनी गँगला खोटे बोलू नको, तुझा काटा काढायला वेळ लागणार नाही, तुला धंदा करायचा असला तर आम्ही ज्यावेळी पैसे मागेल त्यावेळी पैसे द्यावे लागतील, नाहीतर जिवंत सोडणार नसल्याची धमकी दिली होती. तर श्याम घोरपडे यांना 6 जुलै रोजी कबनूर ग्रामपंचायत जवळ मुजावर यास फोन करून शुभम पट्टणकोडे याच्या जामीन खर्चासाठी 30,000 रुपयाची मागणी केली. त्याला मुजावरने नकार दिल्याने घोरपडे यांनी पैसे न दिल्यास जिवंत सोडणार नाही असे धमकावत जमीन खरेदी विक्रीचा व्यवसाय करून देण्यासाठी तिघांनी खंडणी मागितल्याची फिर्याद मुजावर यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दिली आहे. या तिघांपैकी श्याम घोरपडे याला पोलिसांनी अटक करून न्यायालयात हजर केले असता 10 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. तर कुठली सध्या तुरुंगात असून वडर यांना पोलिसात शोध घेत आहेत. या गुन्ह्याचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद वायंडगे हे करत आहेत.
Crime diary news, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण प्रत्येक दिवस.